हा तुम्हाला इथं फापड पसारा दिसत असेल, तर हे निम्म साहित्य पान मसाला करून ठेवायचा आहे. ते 75 पानं आहेत आणि हे निम्मा मसाला, ते आलं लसूणची पेस्ट करायची ते पण आहे. पसारा बघा किती झाला आहे. आता पान मसाल्यामध्ये ती 75 पानं आहेत करून ठेवलेली. हा गुलकंद आहे अर्धा किलो, ही बडीशेप आहे कलर, आणि ही 1 किलो चेरी आहे, लाल कलरची चांगली आहे फक्त ह्यावेळेस, दरवेळेस मिक्स असत्या, नको म्हटलं मिक्स. तर हे खोबरं आणि तीळ आहे ते जरासं गरम करून घेणार आहे. बडीशेप एक गरम करून घ्यायचे, काय येतील घेऊन वरती. ह्याच्यात काय काय घातले हे, तर दालचिनी आहे, हिरवी वेलची गरम करून घेतलेली आहे, भाजून घेतलेले कोरडं, सुपाऱ्या फोडून टाकले आहेत 5-7, दालचिनी, लवंग, हिरवी वेलची आणि सुपारी, असं हे वाळला मसाला आहे. हे छान जरासं गरम करून घेणार. तर पान मसाल्याचं व्यसन लागले आमच्या घरात, संपलं की चेन पडत नाही. आणि चुना, ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मेनू चुना आहे, चुना पण घालणार आहे. ही बडीशेप पण भाजलेली बडीशेप आहे ही, तरी पण आता जरा मिक्सरला बारीक करायची, त्यामुळे जरा गरम करून घ्यायला पाहिजे. खोबरं तीळ भाजून झालेलं आहे. इकडे हे कोरडा मसाला, दालचिनी वगैरे सगळं भाजून झालेलं आहे, सुपारी वगैरे. आता ही बडीशेप भाजली की भाजणी झाली. तसं हा जो पान मसाला तर मी बनवते, तो पान मसाला श्रीकृष्ण सरस्वती गंगावेशीतलं मंदिर आहे, तिथं दत्ताच्या रात्रीच्या 9:30च्या आरतीला, शयन आरती असते 9:30 वाजता, त्या आरतीला हे प्रसाद म्हणून हे पान मसाला दिला जातोय. याला काय म्हणतात या प्रसादाला मला नाही माहिती, पण हे जो पान मसाला खातो हे मी तिथं पहिल्यांदा प्रसाद म्हणून खाल्लेला होता, अप्रतिम असा लागलेला. तेव्हापासून हे घरात मी आता जवळजवळ 2-3 वर्ष हे मी करतोय. त्या आरतीला म्हणजे कृष्ण सरस्वती गंगावेशमधलं दत्ताचं मंदिर, तिथं रात्रीची 9:30ची आरती, म्हणजे 9 ते 9:30 पर्यंत आरती, शयन आरती असत्या, त्या शयन आरतीला हा प्रसाद म्हणून दिला जातोय. तिथंच हे मी पहिल्यांदा खाल्लं होतं, म्हणून हे मी बनवते घरी. त्याच्यावरती ही थोडीशी पानं, परत थोडीशी परत आता ही थोडी निम्मी पानं राहिली, ती निम्मी पानं घालणार. ओके, तर सगळ्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे हा चुना. आता थोडा चुना घालणार आहे त्याच्यामध्ये मी. पानं खूप उग्र असतात, थोडा बास होते चुना. परत त्याच्यावर आता ही पाण्याचा लेयर, सगळी पानं घालून बघते आता. हे छान आता मिक्सरमधनं बारीक करून घेणार.
2-3 महिने टिकतो हा पान मसाला. तर फ्रीजमध्ये ठेवायला लागतो. हे बाहेर ठेवलं तर चालते की नाही मला माहिती नाही, पण हे असं छान मर्दून घ्यायचं ह्याच्यात मिक्स करून. ते मेलं आमचं मिक्सरचं टोपण एक मोडलंय मिक्स करता करता, त्यामुळे हे हाताने मिक्स करायची वेळ आल्या. हे ते बडीशेप आणलेली कलरफुल, त्याची वर्ण घालायची चेरी थोडी मिक्सरला आणि थोडी वर्ण घालायची, म्हणजे दिसताना चांगलं दिसते ते सुंदर असं. आणि हे छान असा मसाला सगळा आता घातलेला आहे. छान असे आता गुलकंद ह्याच्यात मिक्स झालेलं आहे. गुलकंद बघा किती एवढ्या प्रकारात गुलकंद घालायला लागतोय, असा जास्त गुलकंद लागतोय याला. 75 पानांना 100 ग्रॅम, 50 ग्रॅम खोबरं, 50 ग्रॅम तीळ, 50 ग्रॅम बडीशेप आणि सुपाऱ्या 5 ते 7 सुपाऱ्या घातलेल्या. ही जी ही असली बडीशेप आहे ही किती 100 ग्रॅम होती. ही असली बडीशेप आहे 100 ग्रॅम होती. आणि चुना 1 चमचा, 1.25 चमचा चुना, गुलकंद 0.75 किलो, एवढं हे झालेलं आहे. आणि चेरी किती किलो ही? 1 किलो चेरी होती, त्यातली 25 ग्रॅम काढून ठेवली असेल. 750 ग्रॅम चेरी ह्याच्यात घातल्या, म्हणजे ती तेवढी काय खपत नाही त्याच्यात, थोडी घातल्या. आता असं खा करून हे असं डबा भरून ठेवायचा, ह्या डब्यात घालून ठेवणार.
कसा वाटला हा पान मसाला?